हाय, हॅलो, मी आहे पुष्पा. माझ्या Push A Life चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आमच्या बाबांचं म्हणजे माझ्या सासऱ्यांचं पुण्यस्मरण दिन आहे. तर आम्ही छोटासा असा कार्यक्रम ठेवला आहे. त्या कार्यक्रमामध्ये सगळे आमचे नातेवाईक, त्यांची मित्रमंडळी जे त्यांच्यात बसत उठत होते ते मित्रमंडळींना आम्ही त्या कार्यक्रमासाठी बोलवलं आहे. तर आम्ही थोड्याच वेळात आता पूजा घेणार आहे आणि पूजेचा कार्यक्रम करणार आहोत.
साखर. अच्छा, म्हणजे गोडी बघून करणार नंतर.
हो हो.
हे काय?
बसा.
डाळ झाली, दाखव.
वरण.
वरण.
भात.
भात.
आणि ही भाजी, तळण, तुरीचं, कोशिंबीर. कोशिंबीर दाखवा तिथं वाट. अजून त्याला कोथिंबीर टाकायचं. कोशिंबीरला कोथिंबीर टाकायचं.
मस्त दही मीठ टाकलं. भाजीत जरा टाकत.
हो, टाकणार आहे. ठेवा दाखवा. मसला
आता चालू.
हां हां हो, तुम्ही काढायचं ना मागं, त्यांच्याशी बोलताना काढायचं ना.
नाही नाही, पुऱ्या नाही करायची.
वाढत वाढत तर ते बोलतात मला दुसरीकडे काम आहे. मग बघा ते बाबा बोलता. मी म्हणलं तुम्ही बोललेला ना की वाढत वाढत मी करतो म्हणून, म्हणजे हे करतो.
नाही नाही, पुऱ्या.
हं?
नाही, ते भीम ते पाठव ना मला. हा. अरे पण पाठवून दे ना, परत आता कुठे शोधत बसू. मम्मी करते, पाठव मला.
तर छान झाली आहे.
झाले.
बेस्ट बेस्ट. बघा चाकून.
तुम्ही चाकलं पाहिजे.
कसं वाटतं? है ना?
वरण वरण देऊ थोडं.
हा, आता ते सगळं वेस्ट जाईल, खाऊन टाक.
वरण थोडं देऊ.
नाही रे बाबा.
वरण.
चम्मच घे ना आतमधून.
फुलपात्रामध्ये देऊ.
हा, एकदम थोडंसं द्या, जास्त नको.
हे धरा.
हा, द्या.
दादा, शेंगदाणे कशाला मागवले?
त्या भाजीसाठी कुठं वापरायचं होतं?
घेऊ असं? घेऊ का असं?
हा मग.
घेऊ, टाकू हे?
घ्या घ्या घ्या.
मग.
तर ते ग्रेव्ही वापरल्यामुळे शेंगदाण्याची
तिथे बघ ना.
गरजच नाही ना.
गरजच नाही.
नाही, खूप छान झाली आहे भाजी. द्या चम्मच द्या. चम्मच नाही खाते.
नको नको, उष्ट आहे.
अरे, हे खाते.
हे बघ, डाळ बघ जरा. थोडं मीठ दादा कमी वाटतंय.
मीठ थोडं कमी वाटते.
कशामध्ये?
डाळीमध्ये.
वरणमध्ये.
हा, वरणामध्ये.
तुम्ही बघा.
थांबा.
थोडंसं.
नाही नाही, मी टाकले बरोबर आहे.
हां.
भातामध्ये पण मीठ असतं ना जरा.
कशामध्ये?
भातात आपलं.
नको ना?
नको.
मामी कुठे आहे मामा?
बसले इथे.
घ्या आता तुम्ही.
बसा या. काय सावलीला बसा.
मावशी कशी आहे ना बरी?
हो हो.
मावशी नाही आणलं?
हां, नाही, त्यांना जमत नाही ना आता प्रवास.
नाही आणलं. तुमच्या कंडिशन नाही ना.
म्हणजे आहे तशी, चालते फिरते, चालते फिरते, पण जास्त वेळ बसायला होत नाही ना गाडीतून प्रवास करायला.
चांगली हो.
कधी आज अचानक काय झालं तर
मामा कुठे चालला होता?
कुठे झालं?
मग राहिले इथे.
आणि
कशामध्ये?
हे घ्या, ग्लास घे ना दादा. ग्लास दे, ग्लास आण, ग्लास. ग्लास घासलाय तो?
हा. हो, घासलाय, मीच घासलाय.
दोन घासलाय का?
तिकडे बघा आतमध्ये जरा.
तुम्ही नव्हता रात्री, आम्ही आलेलो सांगायला तर लॉक होता आणि सकाळपासून वेळच नाही.
हा.
मग आता कसं म्हणजे पहिला आम्ही तिकडे केला होता मुंबईला, आता 2 वर्ष झालेत ना आज, तर आता.
आम्हाला पण पाणी दे, त्यांना पण पाणी दे. यांची ऑर्डर आहे दुसरी कुठली.
दादा, तुम्हाला काय पाहिजे का? आणू का बासुंदी वगैरे? द्या इथे.
त्यांना दे भात वगैरे, त्यांना भात वगैरे दे अनिल.
आम्ही जेवायचं आहे. भाजी घ्या.
घ्या अजून हा, भात लागलं तर वाढते मी अशीच. घ्या बघा, पुऱ्या पण आहेत. देते.
हिच्या शाळेचं नाव वेगळं आहे, याचं वेगळं आहे, तिघांची शाळा वेगवेगळी आहे.
नाही, एकच.
एकाच आहे.
वर्ग फक्त वेगळा.
अच्छा, वर्ग वेगळा आहे.
अरे गाणी पण आहे. आणि पनीर.
है ना? <laughs> नाही तर काय.
मामा, पाणी पिल्यानंतर या इथे, तुम्हाला मी सांगतो शूटिंग करायला.
रवी धरता का?
अजून पाच.
दोन्ही हाताने ठेवायला लागेल.
तुम्हाला भात पण नाही दिला.
मग पकडा ये, अशी शूटिंग काढा, तुम्हाला दिसेल तसं काढा.
बाबांना मिरची.
मला तसलं येतंय वेळे.
इकडे इकडे यायचं, असं असं बघत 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 असं नाही, इकडे उभं राहायचं.
तू हात डोळ्याला लावू नको.
एका जागेवर नाही असं.
हो, कळतंय.
दिसतंय ना सगळं?
शिकलो की आता, शिकलो.
फक्त सगळ्यांची माना आल्या पाहिजे.
माना ताट.
नाही तर ताटं येणार मुंडी नाही, असं त्याचा टेस्ट मेन याचा आहे.
मामी, परत आण.
अजून पोलीस जेवाय वाढून घ्यायचं आहे.
करा करा करा, चालू करा.
चालू करा. तुम्ही पण बसून घ्या.
तीन ताटं आहेत आम्हाला तिघींना. नाही, दोनच आहे ना? अगं आहे ना?
नाही, नाही. तीन आहेत की.
आहेत ना तीन?
आहेत ते.
मामा, जवळून काढा जेवण. जेवण जवळून काढलंच नाही.
जेवतच काढतोय मी.
नाही, म्हणून पनीरच घेतलेत मी.
तुम्ही एकत्र का म्हणून नाही बसला सगळे?
हा, थांबा, नंतर काढा, एवढं थांबा ना.
बंद करा ते, लाल बटन दाबा.
एकत्र बसल्यावर काढायचं ना.
लाल बटन दाबा, लाल आहे का?
लाईट पण लावली नाही, फॅन पण चालू.
एक काढी.
भाजी बनवली छान त्यांनी.
हा, मिरची पाहिजे मला.
हा, मला पण मिरची.
ते बघा, दाखवायला खूप आवडत मिरची दाखवून. हा? थंड.
आणि मोठी बॉटल पण आम्हाला पाणीच दिलं नाही.
हे स्नेहाच्या क्लासेसची मुलं आहेत, ही ती क्लास घेते, ती मुलं पण आलेली. तर त्यांना मग ते जरा अगोदर दंगामस्ती वगैरे करत होते जरा, त्यांना कळत नाही आणि त्यामुळे मग स्नेहाने त्यांना समजावून सांगितलं, या वेळेचं महत्त्व सांगितलं. मग ते शांत बसले आणि शांततेने ते जेवले. तशी जसजशी मग येत होती माणसं तशी तशी जेवून जेवून जात होते.
रश्मी सगळ्यांना जेवण वाढत होती. नंतर मग कसं आम्ही खूप दमलेलो, नंतर मग तिला म्हटलं वाढ आता सगळ्यांना, म्हणून त्या मुलांना ती जेवायला वाढत होती. तर आमचा कार्यक्रम अशा प्रकारे व्यवस्थित पार पडलेला आहे. पूजा वगैरे व्यवस्थित झालेली आहे. सगळे मंडळी, सगळे नातेवाईक वगैरे, सगळे मित्रमंडळी सगळे जेवून गेलेले आहेत. आम्ही पण जेवलेलो आहोत आणि छानपैकी जसा आम्ही कार्यक्रम आखला होता तसा व्यवस्थित पार पडला. आणि आमची इच्छा होती की ह्या वास्तूमध्ये त्यांचा एक असा कार्यक्रम ठेवावा, म्हणून आम्ही तो तो व्यवस्थित पार पडला आहे. तर चला, तर मी आता माझ्या व्हिडिओला इथेच थांबवते. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना माझा नमस्कार.